माणसाच्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारच्या समस्या असतात. या समस्यांमध्ये सगळ्यात महत्त्वाची समस्या असते पैशाची समस्या, आर्थिक समस्या. आर्थिक समस्या नाही असा एकही माणूस आपल्याला शोधूनही सापडणार नाही. मंडळी, तो मुकेश अंबानी का असेना पण त्याला आर्थिक अडचण आहे. पैशाची हाव प्रत्येकाला आहे. साक्षात कुबेर जरी असला तर कुबेरालाही वाटतं की माझ्याकडे संपत्ती असावी. म्हणजे काय, पैशाची हाव सगळ्यांनाच आहे. ज्याच्याकडे 1 रुपया आहे त्याला वाटतं माझ्याकडे 10 रुपये असावे, ज्याच्याकडे 10 आहेत त्याला वाटतं 100 रुपये असावे. म्हणजे काय, अपेक्षा सगळ्यांकडे आहे आणि या पैशासाठी माणूस रात्रंदिवस कष्ट करतो, पण सगळ्यांना काय पैसा मिळत नाही. त्याचं कारण म्हणजे सगळ्यांच्या प्रारब्धामध्ये नसतं, म्हणजे काय, सगळ्यांच्या नशिबात नसतं. बऱ्याच वेळा काय होतं, माणसाचं नशीब कमी पडतं आणि म्हणून त्याला पैसा मिळत नाही. पैशासाठी सगळे लोक प्रयत्न करतात. मंडळी, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला एक असा उपाय सांगणार आहे. उपाय अगदी साधा आणि सोपा घरगुती उपाय आहे. उपाय हा आहे लसणाचा. आता तुम्हाला लसूण पाहिल्यावर हसू येईल. मंडळी, या लसणाचा उपाय आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितला आहे, आयुर्वेदामध्येही त्याचा उपाय सांगितला आहे. लसणाचा जर आपण एक उपाय जर केला ना तर तुमच्या घरातल्या जेवढ्या काही आर्थिक समस्या आहेत, पैशाच्या बाबतीत तुमचं जे अडचण आहे, तुमच्या घरामध्ये जे कर्जबाजारीपण आहे, तुमच्या घरामध्ये जो पैसा टिकत नाही, या सगळ्या समस्येवर रामबाण उपाय म्हणजे हा लसणाचा उपाय आहे. हा लसण स्क्रीनवर बघून घ्या, प्रत्येकाच्या घरामध्ये असतो आणि उपाय साधा सोपा आहे. उपाय केल्यावर तुमच्या घरातली आर्थिक समस्या नष्ट होईल ही माझी 100% गॅरंटी. फक्त तुमच्या मनामध्ये श्रद्धा, प्रेम आणि भाव पाहिजे. त्याच्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे आणि या व्हिडिओच्या माध्यमातून लसणाचा रामबाण उपाय सांगितला आहे. हा उपाय केल्याने तुमच्या सगळ्या समस्या नष्ट होऊन जातील. रामकृष्ण हरी मित्रांनो, मी एकनाथ महाराज भांबळे, nath maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, हे बघा, या लसणाच्या कांड्या आहेत. बाजारामध्ये लसण आता सध्या स्वस्त झालेलं आहे. खरं पाहायला गेलं तर 40-50 रुपये पावपर्यंत लसण कुठेही जा, भारतामध्ये जा, महाराष्ट्रामध्ये जा, आपल्याला तो मिळून जाईल. तर या लसणाचा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. मंडळी, खरं पाहायला गेलं तर श्रावण महिन्यामध्ये कांदा लसूण वर्ज्य असतो. बऱ्याच वेळा चातुर्मासामध्ये कांदा लसूण वर्ज्य असतो, पण या लसणाचे आयुर्वेदामध्ये भरपूर फायदे आहेत, हे लक्षात घ्या. आता कामशास्त्रामध्ये तर लसणाचे फायदे आहेत, आयुर्वेदशास्त्रामध्ये आहेत आणि ज्योतिषशास्त्रामध्ये सुद्धा आहेत. तर मंडळी, ज्योतिषशास्त्रामध्ये लसणाचा एक रामबाण उपाय सांगितला आहे, तो मी तुम्हाला आज सांगणार आहे. फक्त जर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा. मंडळी, जर तुमच्या घरामध्ये आर्थिक समस्या असतील, आर्थिक अडचण असेल, कर्जबाजारी पण असेल, याच्यातून जर तुम्हाला मुक्त व्हायचं असेल तर हा लसणाचा उपाय करा आणि सगळ्यांना सांगा सुद्धा. काय याच्यामध्ये अंधश्रद्धा नाही, काय नाही, फक्त श्रद्धा आहे. तर मंडळी, असा लसणाच्या 2 कांड्या घ्यायच्या आणि लसणाची कांडी घेऊन आपल्याला काय करायचं, शनिवारच्या दिवशी लाल कपड्यामध्ये गुंडाळायचा लसूण. लाल कपड्यामध्ये अशी लसणाची एक आखी गाठी, लसणाचा एक आखा कांडा तुम्हाला त्या लाल कपड्यामध्ये गुंडाळायचा आहे. आणि तुमच्या घरातलं जे मुख्य प्रवेशद्वार आहे त्याला आपण चौकट म्हणतो. या चौकटीच्या ठिकाणी तो लाल धाग्यामध्ये बांधून हा लसण आपल्याला त्या चौकटीला बांधायचा आहे लाल कपड्यामध्ये. लक्षात ठेवा, शनिवारच्या दिवशी हे करायचं आहे. तुम्ही म्हणताल मग लसण बांधल्यानं काय होणार? होणार काहीच नाही. या लसणामध्ये अशी पावर आहे, ही पावर तुमच्या घरातला निगेटिव्हपणा नष्ट करते. तुमच्या घरामध्ये जी कर्जबाजारीपण आहे का हे नष्ट करते. हे वेळोवेळी ज्योतिषशास्त्राने सिद्ध केलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे लाल कपड्यानं बांधल्यानंतर 7 दिवसामध्ये तुम्हाला अनुभव येणार आणि तुमच्या घरातलं सगळं कर्जबाजारी पण निघून जाईल. आणि तुम्ही म्हणता महाराज हे लसणाचा कांडा कधीपर्यंत ठेवायचा? तर प्रत्येक महिन्याच्या शनिवारी आपल्याला हा लसणाचा कांडा बदलून घ्यायचा आहे. प्रत्येक शनिवारी कपडा बदलायचा, लसण बदलायचा आणि हा उपाय करायचा. साधा सोपा उपाय, याला काही खर्च नाही, काय नाही. जर तुम्हाला नसल उपाय समजला तर आम्हाला फोन करा, आम्हाला कमेंट करा, आम्ही नक्कीच तुम्हाला त्याच्यावर उत्तर देण्याचा प्रयत्न करू. मंडळी साधं आहे, काय अवघड नाही, सोपं आहे. फक्त तुम्ही ते समजून घेऊन पदशीरपणे तो उपाय करा. तर हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.